शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझे सगळे लाडके सबस्क्रायबर आणि जे व्ह्युअर्स आहेत माझे, त्यांना खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि सगळ्यांचा दिवस आजचा खूप छान, आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. सकाळ सकाळचे जे कामं असतात ते पटापट उरकून घेतलेली आहेत. आणि आजकाल ऊन खूप पडत असल्यामुळे जशी आपल्याला पाण्याची खूप तहान लागते, तशीच झाडंही खूप कोरडे पडत असतात. दिवसभरामध्ये त्यांना 2 वेळेस तरी, एखाद्या झाडाला 2 वेळेस तरी पाणी लागत असतं. त्याच्यामुळे कुंडी फुल भरून दिली म्हणजे दिवसभर त्यांना पाणी लागत नाही. आणि माठही मी बाहेर बाल्कनीत ठेवून दिला. घरामध्ये गॅसजवळ जर माठ ठेवायची तर तो माठ व्यवस्थित थंडा व्हायचा नाही, म्हणून माठाला बाल्कनीमध्ये ठेवलं आणि माठसुद्धा थंडा होत असतो. ॲक्च्युली त्या माठाला आता खूप वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले, तर पाणी थोडं थंड होत नाही आहे आणि न्यू माठ घ्यायचा आहे, परंतु न्यू माठाचा अजून मुहूर्त निघत नाही आमचा. म्हणून मग त्याला बाल्कनीत ठेवलं आणि रात्रीपर्यंत ओढणी जर गुंडाळून दिली पाणी ओली करून ओढणीला, तर ओली ओढणी जर त्याला गुंडाळून दिली माठाला तर सकाळपर्यंत पाणी व्यवस्थित होऊन जातं. खूप थंडही होत नाही आणि खूप गरमही होत नाही. तर माठही मी बाल्कनीत ठेवून दिला. अतिप्रमाणामध्ये ऊन पण पडतं आहे आणि दिवसेंदिवस उन्हाचा पारा हा चढतच जातो आहे. तर सकाळ सकाळची कामे आवरली गेल्यानंतर सगळी कामं झाली घरातली आणि इथं मला करायची आहे आलू मटरची भाजी. आई पण आलेली आहे आणि आईने मला सकाळीच झोपेमधनं उठल्यावर इन्स्ट्रक्शन देऊन दिल्या की काय काय कामं आहेत घरातले ते मला सांगून दे, म्हणजे दिवसभरात मी माझ्या घरातले कामं आवरून ठेवेल आणि आई तिचे कामं काढणार होती घरातली. आई आल्यानंतर आई अजिबात शांत बसत नाही. आईला फक्त एक एक कामाची लिस्ट सांगत जायची की हे राहिलं आहे, ते राहिलं आहे असं म्हणून आई आपोआप ते सगळे कामं काढत असते, दुपारी झोपत नाही. आणि आईचा स्वभाव असा आहे की ती शांत बसतच नाही. इथं असो, आमच्या तिघी बहिणींकडे असो किंवा मग भावाकडे असो, चौघांकडे ती शांत बसत नाही आणि स्वतःच्या घरीही 2 मिनटं शांत बसत नाही. तिचा स्वभावच असा आहे की तिला रिकामं बसलेलं आवडत नाही आणि तिला फक्त काम म्हणजे काम काढून द्या किंवा काम सांगा, ती आपोआप काम करत असते. तर आईला मी माझ्या कामाची लिस्ट सांगितली होती, म्हटलं जाऊ दे माझीही कामं होऊन जातील तेवढे, आई आलेली आहे तर.
आणि बघा आईने इथं मला म्हणजे रात्री आली आणि रात्रीच तिने, आम्ही जेव्हा मी घरातलं आवरत होती जेवण केल्यानंतर रात्री, तोपर्यंत तिने बाल्कनीमध्ये बसून बसून मला एवढे एक बाऊल भरून मला लसूण निवडून दिले. असे लसूण जर निवडलेले असले तर खूप जास्त आपल्याला कामात येतात ते, अद्रक लसूणची पेस्ट करायला असो किंवा काहीही असो. आता भावाकडे जाईल तर भावाकडे सुद्धा म्हटली की मी तिथं तुला लसूण निवडून ठेवेल, जर रिकामी बसत असेल तर लसूण निवडून ठेवेल आणि गावी येशील तर गावीही तुला लसूण निवडून ठेवेल मी. तर आई जेव्हा येते तेव्हा माझे बरेचसे रिकामे रिकामे असे कामं होत असतात की जे कामं मला करायला होत नाही किंवा जमत नाही, तर ते कामं ती करून ठेवते. आणि आईचा येण्याचा दुसरा दिवस उजाडला होता आणि बाल्कनीमध्ये आम्ही बाकीचं तसंच राहू दिलो होतो रात्री, जास्त थकलेली असल्यामुळे ती. तर सकाळी उठून आईने मला म्हटले की आण तुझे डब्बे वगैरे जे काही भरायचं असेल पापड वगैरे. तर हे पापड जेव्हा आपण बॉक्समध्ये ठेवतो बरेच दिवस तर ते नरम पडत असतात, म्हणून ते आल्यानंतर थोडंसं वेदर वेगळं असल्यामुळे गावापेक्षा इकडचं, तर लगेच त्याला डब्यामध्ये भरून घ्यायचे, म्हणजे भरून घेते म्हणजे ते पापड नरम पडत नाही. तर आईने इथं तिचे कामं करायला सुरुवात केली होती आणि तिने मला सगळे तिचं जे काही भरभूर करायचं होतं ते अशा प्रकारे सगळे डब्बे करून दिले व्यवस्थित. आणि तिने आंबेही आणले होते अक्षय तृतीयासाठी दोघं भाऊ बहिणींसाठी, तर ते आंबे पण मला न्यूजपेपरमध्ये गुंडाळायचे होते. त्यानंतर मग जेवणं वगैरे केले गेले. आई म्हटली की आण अजून दुसरं कुठलं काम आहे. तिने बरेचसे घरातले कामं, पेंडिंग कामं आवरून घेतले. आणि मग त्यानंतर आम्ही इथं सोफा काढायचा होता मला. सोफ्याचे जे कपडे होते, मुलींचे कपडे आणि माझ्या ज्या साड्या असतात, तर ते मला रचायचं होतं. आणि आईजवळ सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आईला कपडे रचणं खूप छान जमत असतं. तर आम्ही मोठी बहीण असो किंवा मी असो, आम्ही दोघी बहिणी आई आली की आईला फक्त एकटं कपड्यांना प्रेस करायचं काम देतो किंवा मग कपडे रचण्याचं काम देत असतो. आईला साड्यांच्या घड्या करणं आणि कपड्यांच्या घड्या करणं म्हणजे इकडचा कपड्याचा कॉर्नर तिकडच्या कपड्याच्या म्हणजे तिकडच्या साईडच्या ऑपोजिट साईडच्या कॉर्नरलाच जायला पाहिजे, अशी आईची घडी करण्याची पद्धत असते. तर आईला म्हटलं माझा एवढा सोफा रचून दे, कपाटी मी नंतर रचून घेईल वॉर्डरोब. तर आईला सोफा रचायला लावला आणि मुलींच्या कपड्यांचं इथं चालू होतं. त्रिशाची हाईट खूप पटापट वाढत असते, मुलींची हाईट, आणि त्रिशाचे कपडे नविकाला जात असतात. तर मग आई म्हटली की मला कोणाकोणाचे कपडे कोणते आहेत हे मला दाखवून सांगून दे. आणि त्यानंतर मग मी इथं आईला सगळं दाखवत होती कोणते कपडे कोणाचे आहेत असं म्हणून. उशीरही होत होता, पटापट आवरायचं होतं कारण बाकीची पुढची सगळी कामं करायची होती. आणि संध्याकाळी माझीही ट्युशन होती. तर कसं असतं ना, जेव्हा आपण घर लावलेलं असतं, जेव्हा आपण घर सगळ्या प्रकारे सेट केलं गेलं असतं. आता माझा बेडरूम सगळा व्यवस्थित झाला, ही एका महिन्याची गोष्ट असो किंवा 2 महिन्याची असो की 6 महिन्याची असो, ज्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी सेट करत असतो तर घर एकदम इतकं, तुम्हाला स्वतःलासुद्धा अनुभव असेल हा, घर एकदम डोकं एकदम शांत होऊन जातं आपलं. एवढं डोकं स्टेबल होऊन जातं की अरे म्हणजे आता घर सगळं व्यवस्थित लावलं गेलं. आणि हीच गोष्ट परत पुढच्या 3 महिन्यात, एक तर 4 महिन्यात परत जसंच्या तसं होऊन जाईल, त्याबद्दल वादच नाही.
परंतु जेव्हा आपण ह्या गोष्टी करत असतो त्यानंतर आपलं डोकं एवढं स्टेबल होऊन जातं आणि एवढं शांत होऊन जातं की चला काहीतरी म्हणजे घर पूर्ण छान सेट झालेलं आहे. आणि ज्यांचे मुलं मोठे आहेत त्यांच्या घरामध्ये घरं एवढे विस्कटत नाहीत, वस्तू एवढे विस्कटत नाही, परंतु लहान मुलं असल्यानंतर त्या आईची काय तारांबळ उडत असते हे फक्त त्या आईलाच माहिती असतं. आणि तिच्यासाठी हे जे कामं असतात, आता बघा हे जेव्हा मी काम काढलं, आम्ही हे काम काढलं तेव्हा नविकाने खाण्याचं जे होतं तिचं डिशमध्ये नविकाने एवढं सगळं सांडून टाकलं, पूर्ण सोफ्याखाली पण ते घातलं तिने पूर्ण. आणि मुलं असं काहीतरी नुकसान करत असतात. आपण जेव्हा काहीतरी काम करतो तेव्हा मुलं पूर्ण हे नुकसान करत असतात. आणि गप्पा मारता मारता मी आईला सहज म्हटले की आई, आपल्या घरांमध्ये असं म्हणजे एवढं आहे की आमचे मोठ्या बहिणीचं घर असो, माझं, आईचं, आमचे सगळेच घरं असे आहेत की आमच्या घरांमध्ये अजिबात काम संपत नाही. तर मी गप्पा मारता मारता आईला सहज म्हटली की आई, कामं संपतच नाही. तर आईने मला काय उत्तर दिलं असेल बरं? आईने मला एकच उत्तर दिलं आणि एका उत्तराने आईने मला शांत करून दिलं. ती तर नेहमीच हे म्हणत असते, परंतु त्या उत्तराचा मला विसर पडला होता त्या वाक्याचा. तर आई म्हटली की असू दे, काम राहिलं तर वाईट नाही आहे. कामं हे फक्त नशीबवाल्याच्या घरामध्ये आणि भाग्यवान व्यक्तीच्या घरामध्येच कामं असतात. कामं सगळ्यांच्या घरी राहत नाहीत. बायकांना दिवसभर बसायला आणि झोपायला वेळ पुरत नाही, आपल्याला कामांना वेळ पुरत नाही, असं आईने मला एका शब्दाने सांगून दिलं. आई म्हटली की ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरत असते त्याच्याच घरामध्ये कामं असतात. ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजे बघा जुने लोकंसुद्धा म्हणायचे की ज्याच्या घरामध्ये, तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही, परंतु आमचे जुने लोकं आमच्या घरांमधले माझ्या आज्या किंवा बाबा असायचे, ते नेहमी म्हणायचे की ज्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरेल त्याच्याच घरी दिवसभर घरातली बाई काम करत राहील. असू द्या, हे कामं जरी कोणाला आवडत नसतील, परंतु माझ्या आईचा स्वभाव असा आहे, स्वतःचा स्वभाव, तिला रिकामं बसलेलं अजिबात आवडत नाही आणि तिला कामांचं इतका नीटनेटकेपणा लागत असतो. इव्हन ती आमच्या दोघं तिघं बहिणींच्या घरी किंवा भावाच्या घरी जरी गेली तरीसुद्धा तिला जर अशा गोष्टी विस्कटलेल्या दिसल्या काही गोष्टी, तरीसुद्धा तिचा रागराग होऊन जातो की तुम्ही दिवसभर करतात तरी काय. म्हणून जेव्हा आई येत असते तेव्हा बऱ्याचशा गोष्टी व्यवस्थित करून ठेवाव्या लागतात. म्हणजे अशा गोष्टी नसतात की त्या खराब झालेल्या आहेत, परंतु आई आल्यानंतर पोटामध्ये एक वेगळा धाक असतो की नाही बाबा, आईने बोललं नाही पाहिजे, की आई आहे शेवटी ती ती एवढी रागवणारी नसते. परंतु असतं, समोरची व्यक्ती जेव्हा स्वतः नीटनेटकी असते, स्वतःच्या व्यक्तीमध्ये जेव्हा डिसिप्लिन असतो तेव्हा ती समोरची व्यक्तीच्या समोर आपणसुद्धा डिसिप्लिनने वागायला लागून जातो. आपल्यामध्ये सुद्धा स्वतःमध्ये सुद्धा एक रूल तयार होऊन जातो की नाही, ह्या व्यक्तीला हे आवडत नाही, तर आपण त्या व्यक्तीसमोर हे व्यवस्थित केलं पाहिजे असं म्हणून. तुम्हालाही हा अनुभव असेल. तसंच आईचं पण आहे.
आईला पण रूल्स आणि जे डिसिप्लिन आहेत कामाच्या बाबतीमध्ये, तिला अजिबात रिकामं राहायला आवडत नाही. जरी ती शाळेमधनं घरी येत असेल तरीही ती दुपारी थोडंही झोपत नाही किंवा बसत नाही. तिला कंटिन्युअस काम आणि कामच करायला पाहिजे असतं. रिकामा हात तिला सहन होत नाही. आमच्या घरी जरी ती आली, सगळ्यांच्या घरी जरी गेली ती, आता बहिणीच्या घरून आली, तिच्या घरून गहू तयार करून आली येताना, म्हणजे ती कोणाच्या घरी पण गेली, इव्हन ती मुलींच्याच घरी नाही परंतु ती कोणाच्या घरी जरी गेली तरी तिला रिकामं आवडत नाही, तिला रिकामं बसलेलं. आणि आईने मला एकाच उत्तरामध्ये, एकाच वाक्यामध्ये शांत करून दिलं की नशीबवाल्याच्या घरामध्ये किंवा भाग्यशाली लोकांच्या घरांमध्ये, बायांच्या घरामध्ये कामं असतात. कामं ही प्रत्येकाच्या घरामध्ये सापडत नाहीत आणि काम केल्याने माणूस मरत नाही असं सुद्धा ती म्हणत असते नेहमी. थोडंसं जरी इकडची वस्तू तिकडं असं होऊन गेलं तरीसुद्धा ती आम्हाला एवढं बोलते म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे आम्ही जरी तिच्या मुली आहोत तरी ती आम्हाला सुनांसारखी ट्रीट ट्रीट करत असते. आणि लहानपणापासून जेव्हापासून आम्ही पाचवी सहावीला गेलो तेव्हापासून तिचं म्हणणं एकच राहायचं की संस्कारांमध्ये वागा, संस्कारामध्ये राहा आणि मुलगी ही कधी पण पहिले आईची सून असते आणि मग ती सासूची सून होते. नेहमी तिचं हे वाक्य राहायचं. जेव्हाही आम्ही चुकवायचो तेव्हाही तिचं म्हणणं हेच राहायचं की नेहमी कधीही मुलगी ही आईची सून होते आणि मग सासूची सून होत असते असं म्हणून. आणि त्याच शब्दाने तिने आम्हाला हे संस्कार लावलेले आहेत. आम्हालासुद्धा इव्हन बहिणींना, आणि तशीच आमची जी माझ्या भावाची वाईफ आहे ती पण तशीच आहे की आम्हालासुद्धा घरांमध्ये घाण असणं किंवा इकडची वस्तू तिकडं असणं, जागचीच वस्तू जागेवरच पाहिजे असं सुद्धा आमच्या सगळ्यांचे स्वभाव आहेत. जसं आईचं आहे वातावरण तसंच आमचंही वातावरण आहे. आम्हालाही सुद्धा तसं आवडत नाही. इव्हन तिला जर <laughs> ताटं पुसायला कपडा मिळाला नाही आमच्या घरांमध्ये, जर कपडा धुवायला असेल नॅपकिन वगैरे, तरीसुद्धा तिला म्हणजे चिडचिड होऊन जाते. आमचं स्वयंपाक करायचा कपडा वेगळा, ताटं पुसायचे कपडे वेगळे, जेवणाला बसतो ते ताट डिश पुसायचे कपडे वेगळे, किचन ओट्यावर स्वयंपाक करण्याचा कपडा वेगळा. असं जर तिला ह्या गोष्टी मिळाल्या नाही तर ती एवढी म्हणजे चिडचिड करते, रागराग करते की तुम्ही दिवसभर करतात तरी काय आणि मी एवढ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून माझं सगळं व्यवस्थित असतं असं म्हणून. काही बायांना या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो, काही बायांना ह्या गोष्टी एवढ्या विशेष वाटत नाही. परंतु आपल्या बघा खेड्या गावातली लोकंसुद्धा सांगतात की ग्रामीण भागामधली लोकंसुद्धा सांगतात की आपल्या अंगणामधूनच येणाऱ्या माणसाने किंवा येणारा पाहुणा हा आपल्या अंगणामधून किंवा आपल्या उंबरठ्यावरून तो घराची पारख करत असतो. आई नेहमी आम्हाला हेच सांगते की आपलं अंगण कसं आहे, आपला उंबरठा कसा आहे, आपली दाराची पायरी कशी आहे, याच्यावरूनच आपला एक घरातला येणारा व्यक्ती किंवा पाहुणा हा आपली म्हणजे आपला परिचय होत असतो किंवा आपल्याला ओळखत असतो.
असं आईचं म्हणणं असतं. त्याच्यामुळे तिला स्वतःलाच कामांमध्ये खूप जास्त डिसिप्लिन लागत असतो. आणि इथं जेव्हा आम्ही दोघीजणी आवरत होतो तेव्हा नविकाने पूर्ण डाळ, जी मुगाची डाळ असते खाण्याची, जे आईने खायला त्यांना वस्तू आणल्या होत्या खायला, तर तिने पूर्ण डाळ डाळ करून टाकली खायला आणि आम्हाला दोघांना खूप राग आला. आई म्हणत होती की जर ती अशी घरामध्ये साफसफाई करत असेल आणि तुम्ही जर असं नुकसान करत असतील दोघी बहिणी, तर ती म्हणजे ती हे घरातलं वेगळे जे कामं आहेत दुपारच्या वेळेत जे आपण वेगळे कामं करत असतो, तर ती हे असे कामं काढेल की मग ती तुमचं हे आवरत बसेल असं म्हणून आईलासुद्धा खूप जास्त राग आला. आणि आई बघ इथे खूप रागाराग करते. मलासुद्धा खूप राग आला, कारण पूर्ण ती डाळ ही सोफ्याच्या खाली गेली होती आणि आईने त्यांना खूप रागवलं, दोघी बहिणींना खूप रागवलं आईने. <laughs> आणि आई म्हणत होती मला पण की तू पण थोडीशी शांतता घेत नाही, तुझं पण कंटिन्युअस काम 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 चालू असतं असं म्हणून, तर थोडीशी तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, आराम करत जा थोडीशी. या अशा मुली एवढ्या ॲक्टिव्ह आणि एवढ्या चटपट मुली आहेत तुझ्या, अजिबात शांत बसत नाही, एवढ्या ॲक्टिव्ह आहेत, एवढ्या ओव्हर ॲक्टिव्ह आहे नविका, एवढी ॲक्टिव्ह आहे की ती 2 सेकंदसुद्धा शांत बसू शकत नाही. तर तिने पूर्ण डाळच डाळ घरामध्ये सांडून दिली होती आणि पूर्ण सोफ्याखाली गेली होती. आणि त्याच्यामुळे आमच्या दोघांचा खूप जास्त पारा चढला त्याच्यावर की काहीतरी काम काढायला बसायचं वेगळं आणि ह्या दोघीजणी काहीतरी वेगळंच करून ठेवतात असं म्हणून. तर अशा प्रकारे आमचा सोफा रचना पण झालेलं होतं आणि व्यवस्थित सोफा सेट होऊन गेला. आता हॉल तर पूर्ण कंप्लीट झाला. तर आई म्हटली अजून जायच्या वेळेस जर येईल तर अजून काही राहिलेलं असेल ते करून घेईल असं म्हणून. दिवसभर आई असली की ती दिवसभर घरातलं काही ना काही काढणं चालू असतं आणि ती गेल्यानंतर मग खूप जास्त वाईट वाटतं, खूप रडू येतं. तिचाच चेहरा डोळ्यासमोर फिरत असतो कंटिन्यू की हे आवरून गेली, ते आवरून गेली असं म्हणून. शेवटी आई ती आईच असते, तिलासुद्धा असं वाटत असतं की आपल्या मुलीला पण आराम मिळायला पाहिजे असं म्हणून. परंतु तिने जेवढंही काम केलेलं असतं तेवढंही तिच्यासाठी अपूर्णच असतं. आणि तिकडं गेल्यानंतर मग गावाकडे गेल्यानंतर मग फोनवर सांगत असते की हे काम राहून गेलं अजून, ते काम राहून गेलं, मनाला लागत आहे, हे काम करून आली असती, ते काम करून आली असती. इथं आल्यानंतर अजिबात ती आराम करत नाही. तिला मी पण बोलली, आई थोडीशी दुपारी थकलेली आहे तू, प्रवासाची कालची, थोडीशी झोपून घे असं म्हणून. परंतु अजिबात ऐकत नाही. म्हणजे हट्टी स्वभाव आहे की राहू दे, मी करून घेईल, तेवढाच माझा दिवस म्हणजे दिवस चालला जाईल किंवा मग तुझे कामं पूर्ण होऊन जातील असं म्हणून.
तर अशा प्रकारे आजचा आमचा हा टास्क कंप्लीट झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करण्याचा प्रयत्न करा.
तर कंटिन्युअस काम, अजून काय करायचं आहे, अजून हे करायचं आहे. तरीही मी रागवलं की आता ह्या वेळेस आलेली तू ह्या वेळेस येऊन शांत राहा असं म्हणून.
तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर खरंच नवीन असाल, माझ्या YT स्टुडिओमध्ये जाऊन मला दिसतं की 70% लोक, 70% लोकांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही आहे, तरी पण ते माझे व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब नाही केलेलं आहे. फक्त 20% लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. तर असं करू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा.